नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, मी एक लाईव्ह सेशन घेतलं होतं, त्यामध्ये मला काही विद्यार्थ्यांनी प्रश्न केला की सर, आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची जी ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम आहे विविध कोर्सेसच्या ॲडमिशनसाठीची ती देणार आहे, परंतु आम्हाला त्या ऑनलाईन एंट्रन्स एक्झामची तयारी करण्यासाठी आमच्याकडे सिलेबस नाही आहे, तर तुम्ही तुमच्या टेलिग्राम चॅनलवर आम्हाला हा सिलेबस सेंड कराल का? तर माझं त्यांना असं उत्तर होतं की बघा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये विविध कोर्सेस चालवले जातात. हिंदी आहे, मराठी आहे, सोशोलॉजी आहे, जिओग्राफी आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, सायन्सचे इतर कोर्सेस आहेत, बॉटनी आहे. तर या विविध कोर्सेसचा सिलेबस DOWNLOAD करणं आणि टेलिग्रामवर सेंड करणं यामध्ये माझा पण खूप वेळ जाईल आणि ही खूप हेक्टिक प्रोसेस आहे. त्यामुळे मी तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटवर जाऊन कशा प्रकारे तुमच्या ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा सिलेबस DOWNLOAD करू शकता आणि कशा प्रकारे तुमचा तुमचा अभ्यास करू शकता याबद्दलची माहिती देणार आहे. तुम्हाला जर ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा सिलेबस DOWNLOAD करायचा आहे तर सर्वप्रथम तुम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटवर जायचं. गुगलवर आल्यानंतर तुम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या या वेबसाईटवर आले की त्यानंतर जायचं इथं ॲडमिशन सेशनमध्ये. बघा, ठीक आहे, इथं तुम्ही ॲडमिशनच्या यामध्ये आले की पी जी ॲडमिशन तुम्हाला इथं दिसून येतील दोन हजार पंचवीस सव्वीस. पी जी ॲडमिशन इथं तुम्ही आल्यानंतर इथं बाजूला तुम्हाला department O E E syllabus आणि contact details, department online entrance exam syllabus आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स बाजूला तुम्हाला इथं दिसून येईल. तिच्यावर क्लिक केल्यानंतर काय होईल तर तुम्हाला अशा प्रकारे प्रत्येक सब्जेक्टचा जो ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा सिलेबस आहे, डिपार्टमेंटचे जे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत आणि डिपार्टमेंटची जी काही इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला इथं दिसून येईल. आता आपण उदाहरणार्थ इथं बघूया. बघा, तुम्हाला सर्व सब्जेक्ट दिसून येतील, जिओग्राफी, ठीक आहे, geology, health science, history, political science, physics, psychology, ठीक आहे, अशा प्रकारे सगळ्या सब्जेक्टची इथं यादी दिलेली आहे. आता इथं खाली झूलॉजी, इथं काय करू शकता तुम्ही, click to view online entrance exam syllabus, इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा सिलेबस मिळून जाईल. आता दुसरी सुद्धा एक पद्धत तुम्हाला सांगतो, कारण काही विषयांचे जे ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचे जे सिलेबस आहे इथं तुम्हाला दिसून नाही येऊ शकत, ठीक आहे, मग त्यासाठी तुम्ही दुसऱ्या पद्धतीने कसं ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा सिलेबस DOWNLOAD करू शकता ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. बघा, इथं हे ज्या वेगवेगळ्या भाषा आहेत, French, German, Japanese, Russian, Spanish, geography यांचे इथं ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा सिलेबस दिलेला आहे. आता आपण काय करू, दुसऱ्या पद्धतीनं जो सिलेबस आहे तो DOWNLOAD करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही काय करायचं की गुगलवर यायचं, ठीक आहे, गुगलवर आल्यानंतर तुम्हाला कोणत्या डिपार्टमेंटचा सिलेबस पाहिजे आहे, एस पी पी यू. आता मी इथं फॉर एक्झाम्पल टाकतो Hindi department, S P P U Hindi department. आता इथं मी टाकलं S P P U Hindi department. यानंतर काय होईल की एस पी पी यूचं जे हिंदी डिपार्टमेंटचं जे पोर्टल आहे ते येईल, ठीक आहे. हे आलं इथं की इथं तुम्हाला दिसून येईल department home, department profile, academic, research, faculty, facilities, admission, syllabus. इथं तुम्ही सिलेबसमध्ये गेले, सिलेबसमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं पी एच डीचा सिलेबस एंट्रन्स एक्झामसाठीचा, एम ए साहित्य आणि एम ए प्रयोजनमूलकचा ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा सिलेबस येईल, मग तुम्ही इथं क्लिक करायचं. ठीक आहे, इथं तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला हे बघा, आता हा हिंदीचा टोटल एंट्रन्स एक्झामचा सिलेबस तुमच्यासमोर आलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही जे इतर विषय आहेत त्या इतर विषयांचा सुद्धा सिलेबस DOWNLOAD करू शकता. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आणखी एका विषयावर घेऊन जातो, जेणेकरून तुम्हाला ते समजून येईल की कशा प्रकारे तुम्ही DOWNLOAD करू शकता. आता S P P U, S P P यूचं एक डिपार्टमेंट घ्या, पॉलिटिकल सायन्स. ठीक आहे, political science department, department of politics and public administration. तुम्ही इथं आले, त्यानंतर जायचं सिलेबसमध्ये. सिलेबसमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला दिसून येईल की बघा, syllabus for M A political science online entrance examination. तुम्ही इथं क्लिक करायचं. ठीक आहे, हा आला तुमच्याकडे सिलेबस, ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा पॉलिटिकल सायन्सचा सिलेबस. अशा प्रकारे जे सगळे सब्जेक्ट आहे, ज्या पण सब्जेक्टला तुम्हाला ॲडमिशन घ्यायची आहे त्या सब्जेक्टबद्दलचे जे काही ऑनलाईन एंट्रन्स एक्झामचा सिलेबस आहे तो पी डी एफच्या स्वरूपात तुमच्यासमोर येऊन जाईल. ठीक आहे, मग आता मी प्रत्येक विषयाचा सिलेबस टेलिग्रामवर DOWNLOAD करून सेंड करण्यापेक्षा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या तुमच्या विषयाचा सिलेबस वेबसाईटवर जाऊन DOWNLOAD करा आणि सिलेबस बघून तुमचा तुमचा अभ्यास एंट्रन्स एक्झामचा करा. ठीक आहे, तर ही होती महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.